राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
आप्पासाहेब राजळे यांचा वाढदिवस आणि श्रावण मासारंभ पर्वणीनिमित्तानं समाधान महाराज शर्मा यांच्या रामकथेचं आयोजन 5 ते 11 ऑगस्ट या कालावधीत माजी आमदार राजीव राजळे मित्रमंडळ आणि अभि फाउंडेशनतर्फे पाथर्डी शहरात केलं गेलंय. या मंडपाच्या उभारणीचं भूमिपूजन माधवबाबा मोहन महाराज सुडके यांच्या हस्ते झालं. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे भाजपा प्रमुख नारायण पालवे, वृद्धेश्वर कारखान्याचे व्हाईस चेअरमन रामकिसन काकडे, अमोल गर्जे, बंडूशेठ बोरुडे, बाजार समितीचे व्हाईस चेअरमन कुंडलिक आव्हाड, बंडू पठाडे, विष्णुपंत अकोलकर, काकासाहेब शिंदे, संजय बोरुडे, नाना बालवे, रमेश गोरे, नामदेव लबडे, काका भांडकर, रमेश काटे, मुकुंद गर्जे, शेषराव कचरे, मधुकर देशमुख, अजय रक्ताटे, नितीन गर्जे, स्मिता लाड, मंगल कोकाटे, सिंधू साठे, ज्योती शर्मा यांची उपस्थिती होती.
रामकथेचं मंडप म्हणून भूमिपूजन करण्यात आलं आणि जी रामकथा जी लावण्यात येणार ही रामकथा आप्पासाहेबांच्या जीवनाला गती देणारच आहे, परंतु ऐकणारे सुद्धा धन्य होऊन त्या कथेला पावन होतील आणि निर्विघ्नपणे ती कथा पार पडेल याकरता या आजच्या तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.
आलाय का तो? गार्गीला आण बरं. लॅबवरच आला तो. हा, लॅबवरच आला.
याबद्दल मी सर्वांना या कथेबद्दल शंकर महाराजतर्फे आशीर्वाद देतो आणि ही कथा निर्विघ्नपणे 7 दिवस पार पडेल असा एक पुन्हा आशीर्वाद देतो.
श्रावण या शब्दाचा अर्थच आहे आई वडिलांची सेवा करण्याचं व्रत ज्यानं धरलं त्याचं नाव आहे श्रावण. आणि रामकथेचं मुख्य कार्य जर असेल तर तेच कार्य आहे. आणि ह्या दोन्हीचा समन्वय साधला वहिनी साहेबांनी आणि त्या समन्वयातून सर्व आबालवृद्धांना एकच शिकवण द्यायची की आपलं जे जीवन आहे या जीवनामध्ये कसं वागावं, त्याच्यासाठी या दोन्ही महिन्याचं आणि कथेचं नियोजन केलं. आणि यातून काय निष्पन्न होईल तर यातून निष्पन्न फक्त एकच आहे, मानवी जीवनामध्ये समाधान मिळवणं. आणि तेच समाधान मिळवण्यासाठी खरंच संयोजकांना मला खूप आश्चर्य वाटतं, नवल वाटतं तुमच्या बुद्धिमत्तेचं. मानवी जीवनाला समाधान मिळण्यासाठी समाधान महाराजांचंच नियोजन या ठिकाणी कथेला केलं, हे एक विशेष आहे. आणि ही कथा भगवत कृपेनं संतांच्या आशीर्वादानं अगदी संपन्न होईल. पण त्या कथेतून फक्त एकच विनंती आहे, या कथेचा जो अर्थ आहे, सार आहे, हे सार आपण प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये स्वीकारावं.
शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये आमदार मोनिका राजळे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार राजीव राजळे मित्रमंडळ आणि अभि फाउंडेशननं या रामकथेचं आयोजन केलंय. 5 ते 11 ऑगस्ट कालावधीत रोज सायंकाळी 6:30 ते 9:30 या वेळेमध्ये समाधान महाराज शर्मा यांच्या वाणीतून या कथेचं निरूपण होणार आहे. प्रास्ताविक मुकुंद गर्जे यांनी केलं तर सूत्रसंचालन राजू सुरवसे यांनी करून सर्वांचे आभार नारायण पालवे यांनी मानले. अमोल कांकरियासह Mukund Lohiya, C news Marathi, Pathardi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.